ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल तालुक्यातील देवद येथे मोकळ्या जागेत मांगूर माशाची विक्री करणाऱ्यांविरोधात खांदेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. देवद हद्दीतील पुष्पनारायण सोसायटी बिल्डिंग नंबर 25 जवळील जागेत बंदी असलेल्या मांगूर माशाची विक्री होत असल्याची माहिती खांदेश्वर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक CB Landge यांना मिळाली. त्यानुसार वपोनी लांडगे व पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले. त्यांनी मांगूर माशाची विक्री होत असलेल्या जागेवर छापा टाकला. यावेळी 511 किलो बंदी असलेले मांगूर मासे जप्त करण्यात आले व ते नष्ट करण्यात आले. परिसरात अशा प्रकारे कुठे बंदी असलेल्या मांगूर माशाची विक्री किंवा साठवणूक व मांगूर माशाचे पालन केले जात असेल तर याची माहिती ताबडतोब 112 नंबरवर देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. या मांगूर माशामुळे कॅन्सर होण्याची संभावना असते, त्यामुळे हा मासा कोणीही खाऊ नये असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.